नमस्कार, मी पल्लवी. तुम्ही पाहताय Galai Samachar news channel. Galai Samachar news चॅनलच्या बातमीपत्रात आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक आणि सहर्ष असं स्वागत. Galai Samachar news चॅनलला आजच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
28 ऑगस्ट 2024 बुधवार, आटपाडी साई मंदिर, छत्रपती संभाजी महाराज चौक, सकाळी 9 ते 11. आटपाडी शहरातून जाणारा मुख्य रस्त्याचे काम 15 दिवसात सुरू होण्यासाठी बायपास रस्ता रोको, खराब रस्ता सुरू. शांततेत कोणताही दोष न देता हक्कासाठी रस्त्यासाठी आंदोलन. आज आला नाही तर नंतर विचारू नका रस्ता का होत नाही. ज्यांनी नागरिकांचे हित जपले ते सर्वजण येतील.
कशाचा रस्ता सगळं फुटकं झालं आहे का रस्ता नीट नीट? माणसाला जायला येत नाही चिखलात सगळं.
लहान बाळांना फॅमिली घेऊन जाताना गाडीवर
बाळांना शाळेला न्यायचं म्हटलं तर सगळं चिखलात जाता येत नाही, येता येत नाही. माणसाला किती त्रास आहे सांगा बरं. त्या रस्त्याला कोण बघा ना, कोण काय करत नाही. आणि लेकरं आहे ती शाळेला जाते, ती बालवाडीला जाते ती, तसंच किती परिणाम आहे सांगा बरं. कशी तर जाऊ बायका माणसाने जाण्यावर काय नाही, वानवाला जातात ते चालतं तुझा पाय पाय रुपये चालायचं. याचं थोडंफार काय तर बघावं असं आमचं पण म्हणणं आहे बघा. रस्ता नीट व्हावं.
रस्त्याचा अनुभव न सांगण्यासारखा आहे. सगळं खड्ड्यात पाणी वगैरे, अंदाज येत नाही गाडी चालवताना. आणि असं लेडीज आणि लहान बाळ म्हणजे गाडीवर असेल तर भीती वाटते गाडी चालवताना असं. आणि काम लवकरात लवकर करावं.
थोडं मोठ्या.
काम जास्तीत जास्त लवकर होईल तेवढं प्रयत्न करून करावं. गाडीवर असेल लेडीज आणि लहान बाळ असेल तर गाडी चालवताना त्रास होतो. अंदाज येत नाही खड्डा किती मोठा आहे वगैरे काय.
धन्यवाद.
पाट ना पाट रिकामी झाली, मणकं गेलं माझं. किती दिवस असं चालायचं कोणास ठाऊक. या लोकांना जाग येणार आहे का नाही? का असं सारखं रोज ऐकत बसायचं आहे? या आटपाडी तालुक्यात विकास म्हणून काहीच बघायचं नाही होय. तिथं कोण नेताच नाही काय? जेव्हा बघावं तेव्हा प्रत्येक वेळा खड्डे खड्डे खड्डे. हा, कुत्र्यांचा सुळसुळाट, खड्ड्यांचा सुळसुळाट. अरे हाय काय आटपाडी? हा, या आटपाडी जिवंत का मेली हेच कळत नाही. संस्थानिकांचं गाव म्हणतात हे ते, आणि मग संस्थानिकांच्या गावात असं असतं काय? हा, या ठिकाणी एक किती दुर्दैव आहे या देशाचं, या गावाचं, देशाचं म्हणण्यापेक्षा गावाचं किती दुर्दैव आहे. कुठल्या प्रकारचा विकास या गावात झालेला नाही आणि खड्ड्याचं साम्राज्य आहे इथं. किती वेळा सांगितलं ना, परवा अनेक वेळा निवेदन दिली आहे ना, निवेदन देऊन सुद्धा काय उपयोग झालेला नाही याचा. अशा प्रकारचं कुठं शासन असतं काय? ह्या सगळ्या गोष्टीचा विचार आपण केला पाहिजे आणि लवकरात लवकर हे खड्डे बुजवले पाहिजेत आणि कुत्र्यांचा जो सुळसुळाट झालाय तोही संपवला पाहिजे. सर्वसामान्य माणसाचं जीवन असंही झालंय. अशा प्रकारची अवस्था या आटपाडी तालुक्याची. कुठे गेले नेते, काय करतात हे? हे सगळं विचारलं पाहिजे, जा विचारलं पाहिजे, जनतेने जागा झालं पाहिजे. या गोष्टीचा विचार सारासार करून शासनाने लवकरात निर्णय घेऊन हे खड्डे बुजवण्याचा प्रयत्न केला पाहिजे, कुत्र्यांचा बंदोबस्त केला पाहिजे. सामान्य जे जे अडचणी आहेत त्या सगळ्या अडचणी दूर करण्याचा प्रयत्न या लोकांनी केला पाहिजे, अशी एक माझी भूमिका.
अनुभव हा खूपच खराब आहे आणि आता आमच्या गाड्यांची वाट लागण्याची शक्यता आहे आणि अपघात पण होऊ शकतो एखाद्याचा. रात्रीचा, दिवसा एवढा नाही, पण रात्रीचा अपघात होण्याची शक्यता आहे.
अजून काय?
अजून काय, लवकरात लवकर दुरुस्ती करून मिळावी ही अपेक्षा आहे आपल्याकडून.
धन्यवाद.
ओके.
होगा इतिहास का ताज.
आपल्या आटपाडी शहरामध्ये प्रथमच येत आहे गोल्डन डेव्हलपर्स आटपाडी. 18 फुटी मुख्य डांबरी रस्ता, पिण्याच्या पाण्याची मुख्य पाईपलाईन, MSCBची सर्व्हिस लाईट, संपूर्ण प्रोजेक्टला सुरक्षा तार कंपाऊंड, संपूर्ण प्लॉटिंग निसर्गरम्य वातावरणामध्ये. मोजकेच प्लॉट शिल्लक, आजच बुकिंग करा. संपर्कासाठी पत्ता आहे बायपास रोड, तळ्याकडे जाण्याचा मार्ग, आटपाडी. सन्मान्य पोपट शेठ चव्हाण, सन्मान्य राजेश शेठ चव्हाण, सन्मान्य मनोज पंच मरगळे. आजच बुकिंग करा. गोल्डन डेव्हलपर्स आटपाडी, निसर्गरम्य वातावरणामध्ये संपूर्ण प्लॉटिंग. आजच बुकिंग करा. Golden developers Atpadi.